नमस्कार सगळ्यांना, मराठी शेअर मार्केट क्लासेसच्या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं सगळ्यांचं मनापासून स्वागत. थोडा गॅप नंतर एक लॉंग व्हिडिओ तुमच्यासाठी घेऊन आलेला आहो. खूप छान व्हिडिओ आहे. मी काही याच्यामध्ये स्टॉक्स तुम्हाला सजेस्ट केलेले आहेत. जी रॅली चालू आहे मेटलची, त्या मेटलच्या संबंधित याच्यामध्ये माहिती दिलेली आहे आणि आपल्याला एक कोणते स्टॉक्स जे आहे ज्यामध्ये आपल्याला आणखी रिटर्न्स मिळू शकतात त्याच्याबद्दल मी तुम्हाला डिटेल गाईड या व्हिडिओमध्ये केलेला आहे. सो व्हिडिओला तुम्ही लास्टपर्यंत बघा आणि पूर्ण समजून घेण्याचा प्रयत्न करा. त्याआधी मी तुम्हाला सांगायचं आहे की 17 डिसेंबर 2025 ला मी एक आमचा जो ग्रुप आहे स्टुडंटसाठी जो ग्रुप केलेला आहे त्या ग्रुपमध्ये मी सजेस्ट केलं होतं कॉपर is next gold. Me message केला आणि त्याच्यामध्ये मेन्शन केलं होतं की कॉपर is next gold, म्हणजे हिंदुस्तान कॉपर बाय करायसाठी मी ऍडवाइस केलं होतं लॉंग टर्म इन्व्हेस्टमेंटसाठी 17 डिसेंबरला. तर तेव्हा कॉपरची प्राइस होती हिंदुस्तान कॉपरची 370 रुपये आणि आता जवळजवळ डिसेंबर संपला आहे आणि जानेवारी म्हणजे एक महिन्याचा जो पिरियड आहे त्या एक महिन्याच्या पिरियडमध्ये कॉपरने जवळजवळ 50% पेक्षा जास्त रिटर्न्स दिलेले आहेत. हिंदुस्तान कॉपरची प्राइस तुम्ही स्वतः चेक करू शकता. मी तुम्हाला चार्टवरती एकदा हिंदुस्तान कॉपरची प्राइस दाखवतो. 17 डिसेंबरला किती प्राइस होती, माझा चार्ट तुम्हाला व्हिजिबल असेल. हे बघा, 17 डिसेंबरची जी हाय प्राइस आहे ती आहे 374 रुपये. आणि जेव्हा मी सजेस्ट केलं होतं बाय करायला त्या दिवशी, तर तेव्हा जी प्राइस चालू होती ती होती जवळजवळ 370च्या आसपास, 374 370च्या आसपास प्राइस होती. तेव्हापासून आता जी क्लोजिंग प्राइस आहे हिंदुस्तान कॉपरची ती आहे 535 रुपये. लास्ट ट्रेडिंग सेशन 23 तारखेला झाला आहे आणि जो हाय बनलेला आहे तो बनलेला आहे जवळजवळ 574 रुपयाचा, म्हणजे 50% पेक्षा जास्त रिटर्न्स या स्टॉकने आपल्याला दिलेला आहे. तुम्ही स्टुडंट आहात नाही आहात, जे काही नवीन मेंबर्स नवीन सबस्क्रायबर हा व्हिडिओ बघत असतील तर त्यांना माझं सांगणं आहे, जर तुम्हाला असेच जर रेग्युलर स्टॉक सजेशन पाहिजेत असतील तर तुम्ही आमच्या डीमॅट अकाउंटच्या थ्रू आमच्या लिंकच्या थ्रू नवीन डीमॅट अकाउंट ओपन करा. त्याच्यामध्ये अकाउंट ओपन केल्यानंतर आमच्या व्हॉट्सअपवर नंबर आहे, व्हॉट्सअपचे डिटेल्स दिलेले आहेत, तिथे तुमचं अकाउंट ओपन झाल्यानंतर डिटेल्स शेअर करा. तुम्हाला आमच्या व्हॉट्सअप ग्रुपमध्ये ऍड केला जाईल, म्हणजे जेणेकरून तुम्हाला रेग्युलरली सजेशन मिळत राहील चांगल्या चांगल्या स्टॉक्सबद्दल. दुसरं, जर तुम्हाला डिटेलमध्ये जर स्टॉक मार्केट शिकायचं असेल, इन डिटेल मराठी भाषेत जर स्टॉक मार्केट शिकायचं असेल तर आमचा कोर्स आहे, तो कोर्स पण तुम्ही त्या कोर्सला पण तुम्ही ऍडमिशन घेऊ शकता. अत्यंत कमी फी मध्ये कोर्स आहे ज्यामध्ये खूप डिटेल शेअर मार्केटबद्दल शिकवलेलं आहे. कोर्सच्या बद्दल आणखी माहितीसाठी तुम्ही कॉन्टॅक्ट करू शकता आमच्याशी. ओके, सो चालेल. सो आजचा व्हिडिओ जो आहे तो स्टार्ट करू. या व्हिडिओमध्ये जसं मी तुम्हाला सांगितलं, मेटल सेक्टरच्या संबंधित काही कंपन्या आहेत, त्याच्याबद्दल मी तुम्हाला सांगणार आहे, ज्यामध्ये आणखी चांगली रॅली येऊ शकते. मेटल सेक्टरची डिमांड का आहे, कशाबद्दल आहे, ते पण मी तुम्हाला सांगणार आहे. आणि याला कोण रिकमेंड करत आहे, या मेटल सेक्टरला, या स्टॉकला कोण रिकमेंड करत आहे. HSBC ही ग्लोबल लेवलची एक ब्रोकरेज फर्म आहे. ग्लोबल लेवलची, आंतरराष्ट्रीय स्तरावरची एक ब्रोकरेज फर्म आहे. HSBC काही कंपन्या ज्या आहेत त्या सजेस्ट केलेल्या आहेत. म्हणजे आता जी लेवल आहे, आता ज्या प्राइसवर ते ट्रेड करतात, आज हा व्हिडिओ मी शूट करतोय 25 जानेवारीला. सो आजपासून म्हणजे जे ट्रेडिंग सेशन चालू होणार आहे, या ट्रेडिंग सेशन पासून त्या स्टॉक्समध्ये आणखी जवळजवळ 15 ते 30 टक्क्यापर्यंत रॅली येऊ शकते, असं HSBC त्यांच्या पोर्टलवरती इन्फॉर्मेशन पब्लिश केलेली आहे. ओके, किंवा जनरलाइज केलेली आहे असं आपण म्हणू शकतो. सो कोणते सेक्टर आहेत, कोणत्या कंपन्या आहेत, त्याबद्दल मी तुम्हाला डिटेल सांगतो. ओके, I hope माझी स्क्रीन जी आहे ते तुम्हाला सगळ्यांना विजिबल असेल. ओके, सो मेटल सेक्टर, आता आधी मेटल सेक्टर म्हणजे काय आहे, जे नवीन सबस्क्रायबर असतील त्यांच्यासाठी मेटल सेक्टर म्हणजे स्टॉक मार्केटमधलं असं सेक्टर आहे की मेटलमध्ये अल्युमिनियम बनवणाऱ्या कंपन्या, झिंक बनवणाऱ्या कंपन्या, कॉपर चं प्रोडक्शन करणाऱ्या कंपन्या ह्या मेटल सेक्टरमध्ये येतात. आणि या सेक्टरचं जे महत्व आहे सध्या ते म्हणजे अल्युमिनियम, झिंक आणि कॉपर. सो इंडस्ट्रियल पर्पजसाठी खूप जास्त डिमांड वाढलेली आहे अल्युमिनियम, झिंक, कॉपरची. EV electrical vehicles आपल्याला माहिती आहे, इलेक्ट्रिकल व्हेकल्ससाठी खूप जास्त डिमांड वाढलेली आहे या अल्युमिनियम सेक्टरची, अल्युमिनियम, झिंक आणि कॉपरची. आणि रिन्युएबल एनर्जीमध्ये सोलर पॉवर आहे, विंड पॉवर आहे, पाण्यापासून पॉवर जनरेट करणं ही एक रिन्युएबल एनर्जीचा प्रकार येतो. ओके, सो काही वेस्टेज असो, वेस्टेज पासून एनर्जी क्रिएट करणं. सो या सेक्टरमध्ये अल्युमिनियम, कॉपर आणि झिंक याचा खूप जास्त वापर वाढलेला आहे किंवा हे भविष्यात पण लागणार आहे. त्यामुळे या सेक्टरची डिमांड जी आहे ती वाढलेली आहे आणि याच्यावर डिटेल अभ्यास जो आहे तो HSBC ने केलेला आहे. ओके, सो HSBC आणखी काय म्हणते या सेक्टरच्या बद्दल, काय रिझन असू शकते, म्हणजे याची डिमांड तर वाढलेली आहे, या सेक्टरची, या कंपनीची डिमांड तर वाढलेली आहे, त्याच्यामागे कोर रिझन त्यांनी काय सांगितलेलं आहे. सो मेटल जे आहे हिंदुस्थान म्हणजे झिंक आहे, कॉपर आहे आणि अल्युमिनियम जे आहे याची जेवढी डिमांड आहे सध्या इंडस्ट्रियल डिमांड, त्या डिमांडच्या तुलनेत सप्लाय जो आहे किंवा प्रोडक्शन जे आहे ते फार कमी आहे. इंडस्ट्रियलायझेशन खूप जास्त वाढलेलं आहे, इंडस्ट्रियलायझेशन वाढत आहे, त्याच्या तुलनेत सप्लाय फार कमी पडत आहे. आणि नवीन टेक्नॉलॉजी जी आहे, ऑलरेडी इंडस्ट्रीला सप्लाय कमी पडत आहे आणि नवीन टेक्नॉलॉजी डेव्हलप होत आहे, जशी EV आहे, सोलर आहे, AI आहे, या सगळ्या सेक्टरला अल्युमिनियम, कॉपर, झिंक खूप जास्त लागते. सो सप्लाय जो आहे तो खूप फार कमी पडत आहे, प्रोडक्शन जे आहे ते फार कमी आहे या सेक्टरचं. त्यामुळे HSBC जी आहे ती या सेक्टरविषयी बुलिश आहे. कोणत्या? अल्युमिनियम मेटल सेक्टर विषयी बुलिश आहे. ओके, सो दुसरं रिझन काय आहे म्हणजे सप्लाय जो आहे, सप्लाय कन्स्ट्रेंट्स आहे, म्हणजे सप्लाय कमी आहे. जसं मी तुम्हाला थोड्या वेळापूर्वी सांगितलं, सप्लाय कमी आहे, उत्पादन कमी आहे, मागणी खूप जास्त वाढत आहे. त्याच्या उत्पादन कमी आणि डिमांड जास्त असल्यामुळे, म्हणजे प्रोडक्शन कमी आहे, डिमांड जास्त आहे. आणि हे स्टॉक मार्केटमध्ये पण मी डिटेल शिकवलेलं आहे स्टॉक मार्केटच्या क्लासेसमध्ये, की जिथं सप्लाय कमी आहे आणि डिमांड जास्त आहे, प्राइस ऑटोमॅटिकली वाढते. सेम इथं होत आहे की सप्लाय जो आहे तो कमी पडतोय आणि डिमांड जी आहे ती खूप जास्त वाढत आहे, त्यामुळे किमतीवर त्याचा परिणाम पडतो, म्हणजे किंमत आणखी भविष्यात वाढू शकते. ओके, अल्युमिनियम आणि झिंक वरती सर्वात जास्त याचा इम्पॅक्ट होणार आहे, कारण की अल्युमिनियम आणि झिंकचं प्रोडक्शन आपल्या देशात सर्वात जास्त होते आणि प्रोडक्शन जे आहे ते फार कमी आहे. भारतात झिंकचं प्रोडक्शन जे आहे ते जगात 2 नंबरवर आहे. राजस्थानला खूप मोठा प्लांट आहे हिंदुस्तान झिंक म्हणून, सो तिथे झिंकचं प्रोडक्शन सर्वात जास्त होते, पण प्रोडक्शन कमी होत आहे आणि डिमांड जास्त आहे, त्यामुळे याच्या प्राइसवरती जो आहे तो पॉझिटिव्ह इम्पॅक्ट याच्यामुळे होत आहे. म्हणजे या सेक्टरच्या प्राइसमध्ये आणखी वाढ होण्याची शक्यता आहे. एनर्जी ट्रान्समिशन, एनर्जी ट्रान्समिशन म्हणजे काय की आधी फॉसिल फ्युएल आपण यूज करत होतो. फॉसिल फ्युएल म्हणजे आताही यूज करतोय, जसं पेट्रोल डिझेल जे आहे, कोल आहे, हे आपण यूज करतो, याला हे एक फॉसिल फ्युएल आहे, बरोबर. म्हणजे जमिनीच्या आतून आपण ते काढतो, त्याला रिसायकल करतो किंवा त्याला फिल्टर करतो आणि त्याचा यूज करतो, बरोबर. आता रिन्युएबल एनर्जीचा जमाना आहे. रिन्युएबल एनर्जी जसं मी तुम्हाला सांगितलं, वेस्टेज पासून काही एनर्जी बनवणं, सोलर पासून बनवणं, पाण्यापासून बनवणं, हा एक रिन्युएबल एनर्जीचा प्रकार आहे. आणि हे सगळं बनवण्यासाठी कॉपर, झिंक आणि मेटल याची डिमांड आहे, बरोबर. सो हे काही कोर रिझन्स आहेत जे तुम्हाला मी सांगितलेले आहे की या सेक्टरची डिमांड का असू शकते, बरोबर. आणि सगळ्यात महत्वाचं जे आता जो जमाना आहे तो AIचा आहे. AI data centres खूप जास्त वाढत आहेत, आपल्या देशात पण खूप जास्त डेटा सेंटर्स येत आहे. डेटा सेंटर्स म्हणजे काय, AIचा डेटा जिथं स्टोअर केला जातो किंवा AIचे जे सॉफ्टवेअर्स आहेत, AIचं जे जिथं वर्क होते त्याला डेटा सेंटर्स एक प्रकारचं म्हटलं जाते. खूप मोठे डेटा सेंटर्स असतात जिथे खूप मोठे चिप्स जे आहेत, क्लाउड स्टोरेज जे आहे जिथं बनतात किंवा जिथून ऑपरेट होतात त्याला डेटा सेंटर्स म्हणतात. आणि या डेटा सेंटरसाठी या मटेरियलची डिमांड जी आहे ती खूप जास्त आहे आणि ही डिमांड जी आहे ती खूप लॉंग टर्मसाठी आहे, कारण की आता तर AI चालू झालेलं आहे कुठे, AI तर जस्ट आता चालू झालेलं आहे कुठे, तर यामुळे याची जी डिमांड जी आहे ती खूप जास्त राहणार आहे. ओके, सो स्टॉक्स कोणते आहेत? ओके, स्टॉक्स कोणते आहेत? मी तुम्हाला 3 स्टॉक जे आहेत ते सजेस्ट करणार आहोत. ओके, आणि तिन्ही कंपन्या ज्या आहेत ते फंडामेंटली सुद्धा स्ट्रॉंग आहेत. तुम्हाला त्या स्टॉक्सला स्वतः अनालिसिस म्हणजे फक्त त्याची करंट प्राइस बघायची आहे. मी तुम्हाला त्याला बाय करायचं रिकमेंडेशन देतो, तुम्ही त्याला बाय करू शकता. येणाऱ्या ट्रेडिंग सेशनमध्ये तुम्ही त्याला बाय करू शकता. प्राइस पण मी सांगणार आहे, पण तुम्हाला एकदा चार्टवरती स्वतः त्याच्या प्राइसेस चेक करायचे आहेत आणि त्याच्यामध्ये तुम्हाला एक लॉंग टर्म इन्व्हेस्टमेंटसाठी त्या स्टॉक्सला घ्यायचा आहे. मी तुम्हाला दोन सजेशन देतो, एक तर लमसम अमाऊंट किंवा SIP. SIP म्हणजे काय की दर महिन्याला किंवा आठवड्याला एक फिक्स अमाऊंट जी आहे ती तुम्ही त्या स्टॉक्समध्ये इन्व्हेस्ट करू शकता. लॉंग टर्म, लॉंग टर्मची डेफिनेशन ते 5 वर्षापेक्षा जास्त. लॉंग टर्म म्हणजे 5 वर्षापेक्षा जास्त. शॉर्ट टर्म मध्ये तुम्ही याला सध्या बघू नका. हे एक लॉंग टर्म इन्व्हेस्टमेंटचे स्टॉक्स आहेत. मी तीन सांगेल, तीन पैकी तुम्ही तीन मध्ये पण करू शकता किंवा एक कुठल्याही स्टॉकमध्ये तुम्ही लॉंग टर्म इन्व्हेस्टमेंट तुम्ही करू शकता. ओके, सो पहिला जो स्टॉक आहे हिंदुस्तान झिंक. ऑब्व्हियसली मी तुम्हाला थोड्या वेळापूर्वी नाव सांगितलं त्याचं. हिंदुस्तान झिंक जे आहे त्याचा Buy Rating आहे HSBC कडून आणि सध्या सप्लाय जो आहे, सप्लाय थोडा कन्स्टंट आहे, सप्लाय कमी आहे आणि डिमांड जी आहे ती झिंकची खूप जास्त आहे. सो पहिला स्टॉक आहे हिंदुस्तान झिंक. मी तुम्हाला हिंदुस्तान झिंकची प्राइस सांगतो, तुम्हाला हिंदुस्तान झिंक कोणत्या प्राइसवर बाय करायचा आहे तर. ओके, तुम्हाला चार्टवरती नेतो आणि हिंदुस्तान झिंकची जी प्राइस आहे ती करंट प्राइस जी आहे तुम्हाला कोणत्या प्राइसवर त्याला एक्झॅक्टली बाय करायचं आहे ते पण मी तुम्हाला सांगतो. ओके, हिंदुस्तान झिंकची जी करंट प्राइस आहे ती आहे 698. ओके, इथून या स्टॉक्समध्ये कमीत कमी 15% जी रॅली होऊ शकते असं कमीत कमी असं HSBCचं डिक्लेरेशन आहे किंवा HSBC असं रिकमेंड केलेलं आहे. सो तुम्ही त्याला 698, 698, 690च्या बाईंग या रेंजमध्ये तुम्ही त्याला बाय करू शकता आणि लॉंग टाइमसाठी त्याला होल्ड करू शकता. ओके, सो पहिला स्टॉक आहे हिंदुस्तान झिंक. दुसरा स्टॉक तुम्हाला सांगतो मी. दुसरा स्टॉकचं नाव आहे हिंदुस्तान झिंक नंतर एक सरकारी कंपनी आहे, फंडामेंटली चांगली कंपनी आहे आणि सरकार स्वतः या मेटलचं प्रोडक्शन करते. ओके, सो कंपनीचं नाव आहे नॅल्को. मी तुम्हाला नॅल्कोचा पण चार्ट दाखवतो. I hope माझा चार्ट तुम्हाला व्हिजिबल असेल. NALCO, okay, National Aluminium Corporation. Okay, हा हा नॅल्कोचा चार्ट आहे. One minute, national aluminium ऑप्शनचा chart नको आपल्याला. ओके, तुम्हाला मी याच्यात दाखवतो, एक मिनिट, वॉच लिस्टमध्ये. NALCO, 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 one minute.
नाल्कोचा NSE code National Aluminium, NATI. Okay, so ही ती कंपनी आहे नॅशनल अल्युमिनियम. करंट प्राइस जी आहे ती 370 रुपये आहे. चार्टवर आपण डिटेल चेक करू की कुठल्या प्राइसवर त्याला आपल्याला एक्झॅक्टली बाय करायचं आहे. ओके, सो चार्ट डेली फ्रेमवरती चार्ट मी तुम्हाला सांगतो. ओके, सो 370 रुपीज करंट प्राइस आहे. सो 370 टू 365च्या प्राइस रेंजमध्ये तुम्ही याला बाय करू शकता नॅल्कोला. ओके, सो 370 पर्यंत लक्षात ठेवा, हे कोणताही स्टॉक हा जो आहे हा इंट्राडेसाठी नाही किंवा हा स्विंग ट्रेडिंगसाठी नाही आहे. हे जे सगळे स्टॉक्स आहेत हे लॉंग टर्म इन्व्हेस्टमेंटसाठी मी तुम्हाला सांगितलेले आहेत. ओके, दोन झाले. तिसरा स्टॉक आहे हिंडाल्को. हिंडाल्को फंडामेंटली खूप मजबूत कंपनी आहे आणि हिंडाल्को अल्युमिनियमचं प्रोडक्शन करते. आदित्य बिर्ला ग्रुपची ही कंपनी आहे हिंडाल्को आणि यांची मोनोपोली आहे, म्हणजे मोस्टली भारतात मॅक्झिमम याच कंपनीचं अल्युमिनियम जे आहे ते वापरले जाते. ओके, सो थर्ड कंपनी आहे हिंडाल्को. हिंडाल्को कुठल्या प्राइसवर बाय करायचं आहे ते पण मी तुम्हाला सांगतो. ओके, हिंडाल्को, सो हा हिंडाल्कोचा चार्ट आहे. हिंडाल्को सध्या 950 रुपयाच्या प्राइस रेंजवरती चालू आहे. सो 940 ते 950च्या प्राइस रेंजमध्ये तुम्ही याला बाय करू शकता आणि लॉंग टाइमसाठी होल्ड करू शकता. आता जर तुम्हाला तीन पैकी कुठल्या एका स्टॉकमध्ये जर करायचं असेल तर या तीन पैकी मी तुम्हाला सजेस्ट करेल हिंदाल्को. हिंदाल्को फंडामेंटली चांगली कंपनी आहे आणि कंपनीची मोनोपोली आहे अल्युमिनियम मध्ये. सो लॉंग टाइमसाठी जर तुम्हाला बाय करायचं असेल किंवा होल्ड करायचं असेल तर हिंदाल्को तुम्हाला तीन पैकी बेस्ट आहे. आणि किंवा जर तिन्ही कंपन्यांमध्ये करायचं असेल तर तुम्ही तुमच्या फंडला त्या पद्धतीने इक्वली डिस्ट्रीब्यूट करू शकता आणि तिन्ही कंपन्यांमध्ये एक SIP साठी किंवा लॉंग टर्म इन्व्हेस्टमेंटसाठी तिन्ही कंपन्यांमध्ये तुम्ही तुमची इन्व्हेस्टमेंट करू शकता. ओके, सो आपण व्हिडिओ थांबवू इथे, व्हिडिओ क्लोज करू. तुम्हाला काहीही डाऊट असला, काहीही रिकमेंडेशन हवं असलं किंवा कुठल्या कंपनीचं तुम्हाला काही प्रश्न असले, डाऊट असले, कुठल्या कंपनीबद्दल तुम्हाला जर माहिती पाहिजे असेल तर कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. रेग्युलरली आता व्हिडिओज येत राहतील आणि व्हिडिओ सर्वांसोबत शेअर करा. Thank you so much.